नमस्कार, आपण पाहत आहात आपल्या हक्काचे न्यूज चॅनल, ज्याचे नाव आहे Thalak ghadamod. सुनेने केली सासूची हत्या, मृतदेह गोणीत भरून सून फरार. जालना शहरातील भोकरदन नाका परिसरात प्रियदर्शिनी कॉलनी येथे सुनेने सासूची हत्या करून मृतदेह गोणीत भरून ठेवल्याची धक्कादायक घटना बुधवार दिनांक दोन रोजी उघडकीस आले आहे. सासूची हत्या करून संशयित सून पहाटेच फरार झाली आहे. शहरातील प्रियदर्शिनी कॉलनी येथे शिनगारे कुटुंब भाड्याने राहतात. सहा महिन्यापूर्वी आकाश संजय शिनगारे, राहणार वावरे अंतरावली, जालना यांचा परभणी येथील प्रतीक्षा सोबत विवाह झाला होता. आकाश हा खाजगी का नोकरीनिमित्त लातूर येथे राहतो, तर प्रतीक्षा ही सासू सविता सोबत जालन्यात राहते. आज दिनांक दोन पहाटे सासू सविता हिचा भिंतीवर डोके आपटून सून प्रतीक्षाने खून केला. त्यानंतर मयत सविताचा मृतदेह गोणीत भरून घेऊन जाण्याचा प्रयत्न केला, मात्र तिला मृतदेह घेऊन जाता आला नाही. दरम्यान संशयित प्रतीक्षा शिनगारे ही पहाटे पाच वाजून अठ्ठावीस मिनिटांनी घराबाहेर पडताना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. प्रतीक्षा शिनगारे ही साथीदाराच्या मदतीने दुचाकीवरून फरार झाली असून तिचा शोध घेण्यासाठी पोलिसांनी दोन पथके रवाना केली आहेत. प्रतिनिधी महेश जवळकर सोबत Thalak ghadamod.